Great Riyansh morning मित्रांनो, मी आरोग्य सल्लागार Maruti bobhate. आज मित्रांनो आपण जाणून घेऊया की रियांशच्या एका जबरदस्त अशा प्रोडक्टविषयी माहिती, जी निसर्गाचा एक चमत्कार आहे, ज्याचं नाव आहे punarnava. मित्रांनो, ह्या पुनर्नवामध्ये 7 टॅबलेट्स असतात आणि हे खूप गुणकारी आहे. तर punarnava काय आहे, ही वनस्पती, punarnava जी वनस्पती आहे ही आयुर्वेदातील अतिशय महत्त्वाची वनस्पती आहे मित्रांनो. आणि punarnava म्हणजे काय, तर पुन्हा नव्यानं तयार होणं. म्हणजे ही वनस्पती पावसाळ्यामध्ये डोंगराळ भागामध्ये जर पावसाळ्यामध्ये उगवते, पसरट अशा प्रमाणामध्ये असते भुईवरती, आणि याचं काम आहे की आपल्या शरीराला ताजं तवानं बनवणं. मित्रांनो, याचे जर फायदे आपण बघितले तर हे अनेक सिस्टमवर आपल्या काम करतं शरीराच्या. त्यापैकी एक आहे की मूत्राशयाचे आजार किंवा मूत्रपिंड <clears throat> आणि मूत्राशय यासाठी हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. जसं की आपल्या शरीरामध्ये जर जादा पाणी झालं असेल तर ते पाणी शरीरातून बाहेर काढण्यासाठी हे मदत करतं. त्यानंतर जे मूत्रपिंडाचे आजार असतील त्यासाठी मूत्रपिंडाचे कार्य सुधारण्यासाठी पण हे मदत करतं. जसे काही लघवीच्या तक्रारी असतील तर त्या पण फार कमी केल्या जातात. म्हणजेच आपल्या किडनीची स्वच्छता करून तिचं कार्य वाढवण्याचं हे काम करत असते वनस्पती. त्यानंतर हिचा जर फायदा बघितला तर यकृत म्हणजे लिव्हर, आणि ह्या लिव्हरला डिटॉक्स करण्याचं काम हे करतं, त्याला स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करतं आणि हे अतिशय नैसर्गिक टॉनिक आहे लिव्हरसाठी मित्रांनो. जसं की कावीळसारख्या आजारामध्ये, फॅटी लिव्हरच्या आजारामध्ये हे खूप छान काम करतं आहे आणि त्यामुळं हे घेणं म्हणजे आयुष्य वाढवणं असं मी म्हणेन मित्रांनो. त्यानंतर हे काम करतं आहे की जसं की संधिवातामध्ये म्हणजे सूज असेल किंवा संधिवातामध्ये होणारा त्रास असेल, हे दाहविरोधी असल्यामुळं आणि सूज कमी करतं आणि सांधेदुखीमध्ये आराम देण्याचं काम करतं. हे खूप छान असं आहे. त्यानंतर हे काम करतं आहे वजन कमी करण्यामध्ये. जी समस्या आज आपण बघतो ना जगामध्ये की वेट वाढलेलं आहे, तर हे वेट लॉससाठी खूप छान काम करतं आहे, कारण हे चयापचय चांगल्या प्रकारे सुधारतं आहे आणि आपल्या शरीरामध्ये झालेलं जे जादा पाणी आहे ते पाणीसुद्धा बाहेर टाकण्याचं हे काम करतं आहे. म्हणजे आपल्या शरीराची भूक वाढवतं आणि मेटाबॉलिझम ठीक करण्यासाठी काम करत आहे. त्यानंतर हे काम करते आपल्या हृदयावरती. हृदयाची कार्यक्षमता वाढवून शरीरातील रक्तप्रवाह शुद्ध केला जातो आणि हृदयाला शुद्ध रक्त पुरवण्याचं काम हे करतं आहे. आणि शरीरातील जे कोलेस्टेरॉल असेल किंवा नको असलेले घटक असतील त्यांना बाहेर टाकण्याचं काम हे करतं आहे. त्यामुळं हृदयाचं कार्यसुद्धा सुधारण्यामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होतो आहे. त्यामुळं मित्रांनो, पुनर्नवा आपल्या अमृत ज्यूससोबत ज्यावेळी आपण कोर्स देतो आहे त्यावेळी तुम्ही पुनर्नवा हा सर्वांना द्यायलाच पाहिजे, कारण पुनर्नवा घेणं म्हणजेच आपलं आयुष्य वाढवणं.